यशवंतराव चव्हाण म्हणजे फार कमी म्हटल्यापेक्षा मी एकोणीसशे ऐंशीला मला माझी त्यांची भेट झाली. मी आमदार झालो. यशवंतराव चव्हाण यांच्या बाबतीत आमदारच्या अगोदर तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचा जो मंगल कलश आपण ज्याला म्हणतो तो आणणारे यशवंतराव आहेत. आणि एक स्वतंत्र सैनिक, एक निष्ठा असलेला माणूस, नेहरूच्या बरोबर काम करणारा माणूस. आणि <clears throat> त्यावेळेस त्यांनी जसं मी नाईक साहेबांना सांगितलं तसं त्यांनी ग्रामीण भागाचा शेतकऱ्याचा अभ्यास केला. मी उल्लेख केला आहे की सावकाराचे आपण सा सावकाराचा उल्लेख केला. त्यांनी मग काय केलं की ग्रामीण नेतृत्व निर्माण करायचं काम हे यशवंतरावजींनी केलं. तुम्ही म्हणाल कसं, ग्रामपंचायत, सोसायटी, ग्रामपंचायत आली म्हणजे पंचायत समिती आली, जिल्हा परिषद आलं आणि नंतर मग विधानसभा. सोसायटी सोसायटी आली, पतसंस्था आली, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आली आणि या बँकेच्या माध्यमातून बँक शेतकऱ्याची निर्माण करून त्या सोसायटीला कर्ज वाटप करून शेतकऱ्यापर्यंत कर्ज पोहोचवणारा आणि ग्रामीण भागातलं नेतृत्व निर्माण करणारा हा पहिला माणूस यशवंतरावजी चव्हाण साहेब. ऐंशीच्या याला म्हणजे त्यावेळेस काँग्रेस दुभंगली, तेही बा म्हणजे ही पडले होते, बाहेर पडले होते. यशवंतराव ही ते शहात्तरच्या या निवडणुका झाल्या ना, त्याच्यामध्ये तेही बाहेर पडले होते. आणि त्यानंतर मग ते आले. मी आमदार झाल्यानंतर आम्हाला सगळ्याला आपल्याला वाटलं की बाबा आपल्या महाराष्ट्राला माणूस आपण भेटायला, तर मी दिल्लीला त्यांना भेटायला गेलो. तुम्हाला असे सांगतो, म्हणजे अगदी असेच म्हणजे मी जसं बसलो असेच ते बसले होते. त्यांचा बंगला होता, त्या बंगल्यावर बसले होते. मी गेलो, मी माझी ओळख पाळख करून दिली, तो मी आमदार आहे, निवडून गेलो. त्यांच्या काळामध्ये विश्वनाथ जाधव हे आमदार झाले होते फुलंब्रीत. फुलंब्री म्हणजे औरंगाबाद पूर्व होता त्यावेळेस. ते मला गेले गेल्या विचारलं मी, अरे ते विश्वनाथ जाधवचं काय चाललं? म्हटलं साहेब ते पडले आणि मी निवडून आलो. बरं बरं बरं. म्हणजे एवढी कार्यकर्त्याविषयी आठवण असलेली, त्यावेळेस मला विचारलं त्यांनी की विश्वनाथ जाधवचं काय चाललं, एवढी आठवण असलेल्या आता ती हिमालय एवढी माणसं पण. आणि गेल्यानंतर तुम्ही कुठं कधी आलात, कुठं थांबलात, जेवण वगैरे काय आहे का, असेल कोणी तर विचारायचं, चहा वगैरे काही.